नमस्कार, मी अपूर्वा प्रकाश सुतार. मी औ औद्योगिक प्रशिक्षण संस्था उस्मानाबाद या शाळेत या कॉलेजची विद्यार्थी असून ड्रेस मेकिंग हा आमचा ट्रेड आहे. आम्ही युवा महोत्सवमध्ये आलेलो आहोत आणि आम्ही टू इन वन प्रकारची साडी तयार केलेली आहे. हे बनवण्यासाठी आम्हाला उषा जगदाळे मॅडमांनी मार्गदर्शन केलेलं आहे व कांबळे सरांनी, आमचे प्राचार्य कांबळे सरांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. परत सांगू का? ही साडी घा ही साडी आम्ही तयार केलेली आहे. ही two in one gown sari आहे. ही घालायला खूप एकदम सोपी आहे आणि ह्याला आपण वेगवेगळ्या स्टाईल वेगवेगळ्या स्टाईलनी डिझाईन करू शकतो. जसं आपल्याला हवं तसं आपण फॅशन करू शकतो. ही एकदम फॅन्सी साडी आहे. हा, जसं बायकांना माहितीच आहे की साडी घालायला खूप वेळ लागतो, तर ही साडी घालायला वेळ कमी ही साडी घालायला वेळ खूप कमी लागतो आणि ह्या बिगनर्स ज्यांना साडी येत नाही त्याही बायका ही साडी घालू शकतात. ही साडी सुद्धा रेडीमेडच आहे. ह्याच्यात ही साडी सुद्धा रेडीमेडच आहे. ह्या साडीमध्ये आम्ही ब्लाऊज वेगळा आणि हा परकर ब्लाऊज वेगळं वेगळं केला आहे. ही साडी बायकांना भीती असते की साडी आपली निसटल करल, असं काही या साडीचा प्रॉब्लेम नाही होत. ही साडी घालायला पण खूप सोपी आहे. ज्यांना येत नाही ती सुद्धा ही साडी घालू शकतात. ही साडी एकदम कम्फर्टेबल आहे आणि फॅन्सी आहे.
नमस्कार, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था धाराशिव येथील मी ड्रेस मेकिंग या व्यवसायाची निदेशिका आहे. माझं नाव जगदाळे उषा गोपीनाथराव आहे. आम्ही युवा महोत्सव याच्यामध्ये इनोव्हेशन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये आम्ही टू इन वन साडी हा प्रोजेक्ट सादर केलेला आहे.
काय वैशिष्ट्य
ह्या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य असं आहे की आपण सरासरी साड्या ह्या ड्रॅपिंग केलेल्या किंवा टू पीस साड्या अशा बघतो, पण मी जी तयार केलेली, माझ्या प्रशिक्षणार्थ्यांनी तयार केलेली जी साडी आहे ती साडी टू इन वन म्हणजे एक फ्रॉक घातल्यासारखी घालता येते. ती काढ घाल करण्यासाठी सोपी आहे. आणि टू इन वन कशी तर एक फ्रॉक पण आहे त्याच्यामध्ये आणि साडी पण आहे. दोन्ही मिळून दोघीचं कॉम्बिनेशन एकत्र केल्यामुळं आम्ही त्याला टू इन वन साडी असं नाव दिलेलं आहे. ह्या साडीमध्ये तुम्ही बाजारामध्ये पण साड्या पाहिल्या असतील, पण त्या ब्लाऊज वेगळा आणि खाली पर साडी परकर किंवा ड्रॅपिंग केलेली साडी वेगळी अशी पाहिलेली आहे. पण हे जे मॉडेल आहे त्याच्यामध्ये गाऊन किंवा फ्रॉक त्यालाच पदर जोडलेला आहे आणि टू इन वन तयार केलेली आहे.
महिलांना कसे फायदेशीर?
महिलांना, बऱ्याच महिलांना साडी नेसणं हा सगळ्यात प्रथम महिलांचा आवडता विषय आहे. पण बऱ्याच जणांना साडी, आता नवीन ज्या मुली आहेत त्यांना साडी घालता पण येत नाही आणि तेवढा वेळ पण नसतो त्यांच्याकडं. ते सहजरित्या घालता येण्यासाठी व त्याला कॅरी करायला पण सोपी आहे ते, म्हणजे निसटणार वगैरे नाही ती. अंगात घातल्यावर त्याला एकच वन पीस असल्यामुळे त्याला निसटणाऱ्याचं म्हणजे सुटण्याची भीती नाही, त्याच्यामुळे ती फायदेशीर आहे नवीन मुलींना घालण्यासाठी.
म्हणजे कमी वेळात आणि.
कमी वेळात आणि चांगल्या पद्धतीनं कॅरी करू शकतो आपण त्याला.